नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream Homes आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे नाशिकमधील पाथर्डी फाट्याच्या परिसरामध्ये ही प्रॉपर्टी बघायला मिळेल. या ठिकाणी रॅडिसन ब्ल्यू हॉटेल तुम्हाला माहिती असेल, या रॅडिसन ब्ल्यू हॉटेलपासून अगदी हाकेच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टमध्ये आपणास बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. स्विमिंग पूलपासून अत्याधुनिक सगळ्या ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये आपणास देण्यात आलेल्या आहे. यामध्ये एक 2 bhk sample flat आपण बघणार आहोत, जो 2 bhk 1110 square फीटचा फ्लॅट आहे. ही लॉबी आपण बघू शकता, लॉबीमधला डिस्टन्स आपण बघू शकता. सगळे फ्लॅट पूर्व पश्चिम फेसिंग आपणास येथे बघायला मिळतील. सगळ्यात महत्त्वाचे, पूर्ण पाथर्डी फाट्याच्या परिसरामध्ये 1110 स्क्वेअर फीटचा फ्लॅट 36 लाखात खरेदी खर्चासोबत कुठेही मिळणार नाही, ते देखील एवढ्या ॲम्युनिटीजसोबत देण्यात आलेल्या या 2 bhk फ्लॅटमधील हा लिव्हिंग स्पेस, लिव्हिंग एरिया आपण बघू शकता. या फ्लॅटचा जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो तो 16.2 बाय 11 असा स्पेशियस लिव्हिंग एरिया या फ्लॅटमध्ये आपणास इथे मिळतो. लिव्हिंगमध्ये आपण बघू शकता, सोफा ठेवल्यानंतर देखील बरीच मोठी स्पेस या लिव्हिंग एरियामध्ये मिळते. समोरील बाजूला TV unit आहे. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देखील आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर बाल्कनी आणि लिव्हिंगमध्ये स्लायडिंग विंडो आपणास मिळते. बाल्कनीचा स्पेस आपण बघू शकता. या बाल्कनीचा जो स्पेस आहे तो 11 बाय 6.7 अशी ही प्रशस्त बाल्कनी या लिव्हिंगला अटॅच आपणास प्रत्येक फ्लॅटलाही मिळणार आहे. यानंतर या 2 bhk 1110 square फीटच्या फ्लॅटमधील देण्यात आलेला किचनचा स्पेस बघू शकता. किचनचा जो स्पेस आपणास मिळतो तो 15.3 बाय 8.10 असा किचनचा प्रशस्त स्पेस हा मिळतो. डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन मिळतो. किचनचा स्पेस आपण बघू शकता, किती मोठा किचन आपणास या 2 bhk फ्लॅटमध्ये हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली फ्लोरिंग आपण बघू शकता. कामाची क्वालिटी प्रत्यक्षात या नक्कीच तुम्हाला हा फ्लॅट आणि हा प्रोजेक्ट आवडल्याशिवाय राहणार नाही. किचन डबल प्लॅटफॉर्ममध्ये दिल्यामुळे खूपच सुंदर असा हा किचन आपणास इथे बघायला मिळेल. यानंतर या 2 bhk फ्लॅटमध्ये आपणास वॉशिंग एरिया हा इथे सेपरेट प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा वॉशिंगचा स्पेस बघू शकता.
सेपरेट वॉशिंग एरिया इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. बाहेरील बाजूला टेबल टॉप वॉश बेसिंग आपणास मिळतो. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये आतील बाजूला इंडियन कमोड मिळते. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. सगळ्या नळाच्या फिटिंग्स ब्रँडेड कंपनीच्या इथे बघायला मिळतील. या 2 bhk फ्लॅटमधील देण्यात आलेला हा पहिला मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास मिळते. बेड ठेवल्यानंतर देखील आपण किती मोठा स्पेस या बेडरूममध्ये मिळतो हे आपण बघू शकता. या मास्टर बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.6 बाय 9.10 अशी साईज आपणास मिळते. मास्टर बेडरूमला अटॅच ही बाल्कनी आपणास इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला या मास्टर बेडरूमच्या आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड, वॉश बेसिंग, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, सगळ्या नळाच्या फिटिंग्स ब्रँडेड कंपनीच्या आपणास इथे बघायला मिळतील. अशा प्रकारे हा मास्टर बेडरूम आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन बेडरूम बघू शकतात. या कॉमन बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10 बाय 10 अशी या बेडरूमची साईज मिळते. बेड ठेवल्यानंतर आपण बघू शकता किती मोठा स्पेस या बेडरूममध्ये मिळतो. खूपच सुंदररित्या हा 1110 स्क्वेअर फीटचा फ्लॅट येथे डिझाईन करून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे हा 2 bhk flat आपण डिझाईन करू शकतात. 2 bhk 1110 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे फक्त खरेदी खर्चासोबत 36 लाख रुपये. नॅशनलाइज बँकेचे लोन देखील उपलब्ध आहे. लोकेशन आहे पाथर्डी फाटा, नियर रॅडिसन ब्लू हॉटेल, नाशिक या ठिकाणी. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आज संपर्क साधा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.